म्हणजे त्या औरंग्याची कबर कशाला हवी? परंतु आपल्याला देखील कल्पना आहे की एएसआयने त्याला पन्नास वर्षापूर्वी संरक्षित म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्थळ म्हणून घोषित केलेलं आहे आणि म्हणून त्याचं संरक्षण देखील करायची जबाबदारी ही राज्य सरकारवर आणि केंद्र सरकारवर येऊन पडलेली आहे. काय दुर्दैव आहे,
आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच कबर उद्ध्वस्त केली पाहिजे अशी भाषा.
ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना मारलं त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं. पण एक वचन तुम्हाला निश्चितपणे देतो, काहीही झालं तरी या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीचं महिमा मंडन होऊ देणार नाही, त्याचं उदात्तीकरण होऊ देणार नाही. त्याचं उदात्तीकरण करण्याचा कोणी प्रयत्न केला तर तो प्रयत्न त्याच ठिकाणी चिरडून टाकण्याचं काम या आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. हे वचन छत्रपती शिवरायांच्या या मंदिराच्या समोर आपल्या सर्वांना मी देतो.
समाजाची भावना हीच आहे की आमच्या महाराष्ट्रामध्ये त्या औरंग्याची जी काही कबर आहे ती ओळ ती आठवण आम्हाला नकोच आहे. ही हिंदू समाजाची भावना आहे. प्रत्येक आज प्रत्येक जण आज अस्वस्थ आहे की बाबा ज्या औरंग्याने आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचे हाल करून करून त्यांना संपवलं, त्याची ती कबर आपल्याकडे कशाला पाहिजे? पण आम्हाला ती घाण हिंदू समाज म्हणून आम्हाला नको आहे.
महाराष्ट्रामध्ये धार्मिक वाद पेटवला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं भिवंडीमध्ये मंदिर स्थापन केलं, तिथं काय भाषण केलं हे तुम्ही ऐकलंच. राज्याचे मुख्यमंत्रीच औरंग्याच्या कबरीच्या विरोधात आहेत. कबरीचं समर्थन कोणच करणार नाही आणि कबरीचं उदात्तीकरण सुद्धा कोणी करणार नाही, औरंग्याचं समर्थन सुद्धा कोणीही केलं नाही पाहिजे. परंतु जे जे औरंग्याचे भक्त असतील ते महाराष्ट्राचे शत्रू असतील हे विसरता कामा नये. परंतु या आडून हिंदू मुस्लिम वाद निर्माण करायचा, धार्मिक द्वेष निर्माण करायचा, काही तथाकथित मनुवाद्यांचं हे कटकारस्थान पूर्वीपासून चालू आजपर्यंत आहेच, परंतु आता त्याला अजून जास्त बळ देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होतंय. कारण मुख्यमंत्री महोदयांनी आम्ही सोडणार नाही, आम्ही ठेचून काढू, काय काय शब्द वापरले तुम्ही ऐकलेच. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच कबर उद्ध्वस्त केली पाहिजे अशी भाषा करतात. खरं तर कबरीचं जे अतिरिक्त बांधकाम होतंय किंवा झालेलं आहे, कबरीचं उदात्तीकरण झालं नाही पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. परंतु कबर उद्ध्वस्त करून शिवाजी महाराजांच्या पराक्रमापुढे औरंग्या इथंच जमिनीत गाडला हा इतिहास पुसून टाकायचा आहे.
नक्कीच औरंग्या स्वराज्याचा शत्रू आहे, परंतु धार्मिक विद्वेष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात का निर्माण केला जातोय? नागपूरमध्ये जी दंगल झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे. कुठलाही धार्मिक द्वेष कुणीही केला नाही पाहिजे. महाराष्ट्र हा शांत आहे आणि शांत राहिला पाहिजे. पुरोगामी महाराष्ट्राला कुणीही बदनाम करू नका. सरकार कुठल्या विचाराचं आहे, नेते कुठल्या विचाराचे आहेत, याला काय देणं घेणं नाही, ती त्यांची विचारधारा त्यांच्यासोबत. परंतु हा महाराष्ट्र पुरोगामी विचाराचा आहे, तो सगळ्या जातीला धरून चालणार आहे. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांनी कुठल्याही जाती धर्माचा, शत्रूच्या स्त्रीचा सुद्धा द्वेष केला नाही. मग आम्ही शिवाजी महाराजांचं नाव घेऊन का कुणाविषयी द्वेष त्या ठिकाणी व्यक्त करतोय? जो शत्रू होता तो मेला, गाडला गेला, त्याचे आता कबरीतून हाडं बाहेर काढून का त्याची गोडवे गाय गायले जात आहेत, हा संशोधनाचा विषय. आणि जी काही नागपूरमध्ये दंगल झाली, मला असं वाटतं दहा अकरा वाजता विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने नागपूरमध्ये आंदोलन केलं. एकतर बजरंग दलाच्या किंवा विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांना पुण्यासहित इतर जिल्ह्यातल्या सुद्धा कोणता औरंगजेब आणि इतर कोण हे कळायला मार्ग नाही. औरंगजेब म्हणून दुसऱ्यांचीच फोटो जाळायचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होतोय आणि मग त्याच्यात धार्मिक वाक्य काय लिहिले असतील किंवा कुणाची आपण त्या ठिकाणी जाळपोळ करतोय याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. परंतु जो शत्रू आहे त्याच्याविषयी वाईट वाटायची काहीच गरज नाही. पण जे वक्तव्य राज्य सरकारच्या प्रमुख प्रतिनिधींच्या माध्यमातून केलं जात आहे, म्हणजे माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे कुटुंब प्रमुख आहेत, मायबाप सरकार आहेत, ते जर सोडणार नाही, बघून घेऊ, ठेचून काढू वगैरे वगैरे जी भाषा त्यांच्या तोंडून आहे, मग जे औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात जे जे आंदोलन करतायत त्यांना तर अप्रत्यक्ष बळ मिळतंय. त्यांचं असा गैरसमज आहे आंदोलनकर्त्यांचा की थेट सरकार आणि मुख्यमंत्रीच आमच्या पाठीशी आहेत, असतील सुद्धा माहित नाही, परंतु याच्यातून मिळणार काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा संघर्षाचा, कर्तृत्वाचा आणि पराक्रमाचा इतिहास आहे. राज्यकर्ते म्हणून त्यावेळची लढाई सुद्धा राजकीय होती, आत्ताची सुद्धा लढाई राजकीय. मला सांगा, मागचे जे जे कोणी प्रधानमंत्री किंवा राष्ट्रपती किंवा इतर घटनात्मक पदावर असणारी लोक, एखाद्या नेत्याचं निधन झालं, समजा माजी प्रधानमंत्र्यांचं निधन झालं, सगळ्या पक्षाचे नेते तिथं जातात की नाही? तिथं जाऊन माथा टेकतात की नाही? राजकीय हाडवैर असतं, शत्रू असतं. अहो, एकमेकाचं सरकार पाडतात, आमदार पळवतात, खासदार पळवतात, किती द्वेष असतो यांच्या मनामध्ये. एकमेकांना शत्रूसारखं पाहण्यात पाहतात, तरी निधन झाल्यानंतर हे एकत्र येतात की नाही, हा तर साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास. एखादा चित्रपट येतो, संभाजी राजांचा खरा इतिहास मांडतो, पण जाताना चुकीचा थोडा इतिहास सांगून जातो. त्या चुकीच्या इतिहासावर कुणाचं ऑब्जेक्शन नसतं, परंतु इथून धार्मिक वाद निर्माण होऊ शकतो, तेवढाच मुद्दा आपण घ्यायचा अशी काही लोकांची धारणा झाली आणि तो मुद्दा घेऊन चालले. हरकत नाही, औरंग्या शत्रू आहे, त्याचं समर्थन कुणीच करणार नाही, पण त्यासाठी इथल्या जाती धर्मातल्या वेगळ्या वेगळ्या लोकांमध्ये का वाद निर्माण होतोय? औरंगजेबाचं समर्थन करणारे या महाराष्ट्रात आणि देशात लोक जन्माला कसे काय येऊ शकतात किंवा जिवंत कसे काय असू शकतात? औरंगजेब सगळ्यांचा शत्रू असला पाहिजे, कारण शिवाजी महाराजांसोबत जे मुस्लिम सैन्य होतं, सरदार होतं, प्रमुख पदांवर होतं, त्यांचेच वारस असले पाहिजेत ना. त्यांनी शिवरायांच्या इतिहासाचा जागर केला पाहिजे इथल्या मुस्लिमांनी सुद्धा. औरंगजेबाच्या कबरीचा का त्यांना एवढा पुळका येतो? आणि मग सरकारला तर तेच पाहिजे, अर्थात त्या विचाराच्या लोकांना. आता कबरीवरून धार्मिक द्वेषाचं राजकारण सुरू झालंय. ज्याने ज्यांनी भडकाऊ भाषणं केली, आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून सगळ्या मंत्र्यांनी धार्मिक द्वेष पसरवणार नाही, कुणाविषयी राग मनत्व द्वेष ठेवणार नाही मनामध्ये, सगळ्यांना एक संघ घेऊन वागेल. शपथ घेतली ना संविधानाची. मत्स्य आणि त्या खात्याचे मंत्री नितेश राणे साहेब काय भाषा करतात, असं करू तसं करू उद्ध्वस्त करू, राज्याचा एक मंत्रीच म्हणत असेल तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचं काय होणार? मुख्यमंत्र्यासहित त्या मंत्र्याच्या सगळे पाठीशी राहणार. तुमचं सरकार आहे, तुमचीच लोक आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा मंत्री नितेश राणे सगळे एकच भाषा बोलतात. किती धार्मिक वाद एकमेकांमध्ये लावायचा आहे माहित नाही, किती लावायचा आहे, लावला नाही गेला पाहिजे. पण त्याच्या पुढे जाऊन तुम्ही सगळी बेताल वक्तव्य कराल. खरं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी हे आवरलं गेलं पाहिजे होतं, पण यांच्याच वक्तव्य असे आहेत ज्या शिवाजी महाराजांच्या मंदिर उद्घाटनाच्या प्रसंगी मुख्यमंत्री महोदयांनी केलं किंवा नितेश राणे करतायत आणि त्यांची वेगळी वेगळी लोक करतायत. एवढंच काय, एक दुसऱ्या राज्यातला आमदार पुण्यात येऊन भडकाऊ भाषण करतोय, हे बाहेरून येऊन इथं पेटवणारी चेतवणारी भाषणं करतायत. मग धार्मिक विद्वेष निर्माण होतो आणि मग नागपूरची संध्याकाळी ती घटना काही टुकार टवाळखोर लोकांमुळे दंगलीची परिस्थिती आली. याला जबाबदार कोण आहे? याला जे बेताल वक्तव्य करणारी माणसं आहेत, मग मुख्यमंत्री असतील, ते मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तुम्हाला काढायची आहे ना कबर, अतिक्रमण तिथलं उद्ध्वस्त करायचंय ना, सरकार तुमचंच आहे ना, तुम्ही बिनधास्त करा. पण वातावरण तुम्ही जाहीर स्टेटमेंट करून जी सर्वसामान्य गोरगरिबांची पोर आहेत, हिंदू हिंदू म्हणून तुमच्या पाठीशी आहेत, त्या पोरांची करिअर उद्ध्वस्त होत आहेत ना. बजरंग दल विश्व हिंदू परिषदेमध्ये कुणाची लोक आहेत? आमच्याच मराठा बहुजन समाजाची पोर आहेत. पेटवणारी लोक कधीच आंदोलनात नसतात. गोरगरीब सर्वसामान्य कार्यकर्ता नावाचा जिवंत प्राणी हा त्या आंदोलनात असतो, त्याच्यावर गुन्हे दाखल होतात, त्याची करिअर उद्ध्वस्त होतात. नेत्यांची पोरं स्टडीत, नेत्यांची पोरं अजिबात येणार नाहीत इथं, दंगलीमध्ये येणार नाहीत किंवा बाबरीच्या वेळेस नव्हते किंवा आता औरंगजेबाच्या कबरीच्या वेळेस सुद्धा नसतील. पण महाराष्ट्रामध्ये पोलिसांवर हल्ला नागपूरमध्ये झाला, इतका निषेधार्ह आहे. तलवारीनं वार करता, कुऱ्हाडीनं वार करता, दगडगोटे त्या गट्टूनी मारहाण करता, गाड्या फोडता. तुमच्यात एवढी हिंमत आली कशी काय? नागपूर एवढं पेटलं कसं काय? याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. फक्त खोट्या बातम्या काही पसरवल्या जातात की गाडी आली, गाडी भरून आणली. अहो ती नागपूर महानगर कॉर्पोरेशनची गाडी आहे, त्याच्यात तो राडारोडा आहे. काय गाड्या दाखवताय, काय बातम्या चालवताय? वाद लावण्यासाठी हे सगळं सुरू आहे. याला जबाबदार मुख्यमंत्री मुख्यमंत्री किंवा मंत्र्यांनी जर बेताल वक्तव्य केलं नसतं, मुख्यमंत्र्यांचं तुम्ही सुरुवातीला पाहिलं, नितेश राणेंचं सुद्धा पाहिलं, हेच माणसं अशी जर करत असतील तर मग खालच्या कार्यकर्त्यांना तर आदेश आलाय असंच मानून जर ते चुकीचं करत असतील तर हे दुर्दैव आहे. शेवटी मी सगळ्या मायबाप जनतेला एवढीच हात जोडून विनंती करतो, मित्रांनो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, हा फुले शाहू आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठेंचा महाराष्ट्र, हा जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा महाराष्ट्र आहे, हा जगद्गुरु संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर माऊलींचा, हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा, संत एकनाथांचा, संत गोरा कुंभारांचा हा महाराष्ट्र आहे. हा समाज सुधारकांचा महाराष्ट्र आहे. गाडगे बाबांनी काय विचार दिले, शाहू महाराजांनी काय विचार दिले, डॉक्टर आंबेडकरांनी काय सांगितलंय हे समजून घेतलं पाहिजे.
तुमच्या हातात दगड गोटे लाठ्या काट्या चांगल्या दिसत नाहीत. तुमच्या हातात पुस्तकं आणि या महाराष्ट्राची प्रगती हेच गरजेचे आहे. परंतु तुम्हाला भडकवलं जातंय धर्माच्या, जातीच्या किंवा वेगळ्या वेगळ्या प्रतिकांच्या नावावर, आणि मग आपल्या करिअरचा किंवा आपल्या अस्तित्वाचा सत्यानाश करून मग कार्यकर्ता म्हणून आयुष्य उद्ध्वस्त झाल्यावर काय करणार? म्हणून हात जोडून विनंती आहे, शांतता राखा. कुणाच्याही भूलतापांना बळी पडू नका, ना यांच्या पडू नका ना त्यांच्या पडू नका. कोणीही तुम्हालावर तुमच्यावर गुन्हे दाखल झाल्यावर तुम्हाला वाचवायला येणार नाही. सरकार सत्तेमध्ये असतं, त्यांच्या कार्यकर्त्यावरचे उद्या गुन्हे सुद्धा मागे घेतील, पण तुमच्या आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर अजिबात कुणी गुन्हे मागे घेत नसतं. वर्षानुवर्ष ते चालू असतात, सगळं सोयीनं चालतं. म्हणून कुणाच्याही भडकाऊ भाषणाला अजिबात बळी पडू नका. कुठलीही गोष्ट घडली चिकित्सा करा, कोण घडवतंय, कोणी घडवली, याच्या मागचा मेंदू कोण आहे, त्या मेंदूपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. सगळ्या दंगलीचा मास्टर माइंड घरात बसलेला असतो आणि त्याची मुलं बाळं परदेशात ऐशोआरामात जगत असतात. तो तुम्हाला पेटवतोय, तुमचं करिअर उद्ध्वस्त आहे, त्याचं काहीही वाकडं होत नाही. आणि सरकारची नैतिक जबाबदारी आहे. गुप्तचर यंत्रणा असतील पोलिसांच्या किंवा इतर एजन्सी असतील, सामाजिक संघटनेला दहा वेळेस फोन करून विचारतात तुमचं काय याच्याबद्दल मत आहे, पण जे पेटवणारे असतात त्यांना काहीच ते बोलत नाहीत किंवा त्यांच्यावर लक्ष नाही, कारण ते सरकारधार्जिणे लोक आहेत म्हणून हे सगळं होत आहे असा गैरसमज महाराष्ट्रामध्ये आहे आणि तसा समज सुद्धा महाराष्ट्राचा झालेला आहे. म्हणून कुठलीही चुकीची पोस्ट व्हायरल करू नका, कुणाविषयीही टीका करताना विचार करून करा. आपल्या भारतीय राज्यघटनेचा आदर करा, लोकशाही सादर करा, शांतता आपल्याला प्रस्थापित करायचे. लोकप्रतिनिधी राज्याचे देशाचे प्रमुखच जर चुकीचे स्टेटमेंट करत असतील, कळ काढा, शांत बसा. कायदा आहे तुमच्याकडे, कायद्याने तुम्ही चर्चा करा, परंतु कायदा हातात घ्यायची भाषा कुणीही करू नका, एवढीच माफक अपेक्षा. वातावरण पेटवणाऱ्या लोकांचं जास्त झालंय, पेटू नका, एवढीच माफक अपेक्षा आहे. शांतता राखावी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.